श्री शिवलीलामृत कथा अध्याय 11वा. महानंदीची कथा. रुद्रानुष्ठानाने गंडांतर गेले. रुद्रव्याख्यान महानंदीची कथा. श्री गणेशाय नमः. जे लोक सदैव शिवभजन करतात, नित्यनेमाने शिवलीला अमृत श्रवण करतात, शिवशंकराची पूजा करतात, ते खरोखरच भाग्यवान होते. जे शरीरावर रुद्राक्ष धारण करतात, सर्वांगाला भस्म लावतात, त्याच्या पुण्याला मर्यादाच नाही. ते त्रैलोक्यात धन्य होत. जे 1000 रुद्राक्ष धारण करतात, त्यांना इंद्रादी देव वंदन करतात. ते साक्षात शंकरच मानावेत. त्याचे दर्शन घेणारे जीव उद्धरून जातात. दंडावर, मनगटावर, मस्तकावर, गळ्यात रुद्राक्ष धारण करावेत. त्यावरून स्नान केले असता त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य मिळते. गळ्यात 108 रुद्राक्षांची माळ घालावी. एकमुखी रुद्राक्षांची पूजा केली असता मोठे भाग्य प्राप्त होते. पंचमुखी, षण्मुखी, अष्टमुखी, चतुर्दशमुखी रुद्राक्ष ऐश्वर्य देणारे आहेत. रुद्राक्ष माळेने जप केला असता तो सफल ठरतो. रुद्राक्ष पूजा हीच शिवपूजा समजावी. रुद्राक्षाचे महात्म्य मोठे आहे. याशिवाय एक प्राचीन कथा सांगतो, ती सावध चित्ताने ऐका. पूर्वी काश्मीर देशात भद्रसेन नावाचा एक थोर राजा होता. तो अत्यंत न्यायमार्गाने राज्य करत होता. त्यामुळे त्याची प्रजा सदैव संतुष्ट असे. त्या राजाचा प्रधानसुद्धा अत्यंत चतुर, पंडित व विवेकी होता. भद्रसेन राजाला एक मुलगा होता. त्याचे नाव होतं सुधर्मा. प्रधानाच्या मुलाचे नाव होतं तारक. ते दोघेही मुले जन्मतःच थोर शिवभक्त होती. अगदी लहानपणापासूनच ते दोघे वैराग्यशील होते. अमंगलाची त्यांना आवड होती. 5 वर्ष असताना त्यांचं वैराग्य आलं. त्यामुळे सुवर्णादींचे अलंकार किंवा भरजरी वस्त्रे आवडत नसत. ते शरीरावर रुद्राक्ष धारण, सर्वांगाला भस्म लावीत. सदैव एकांतात बसून ते शिवध्यान करत असत. शिवलीला ऐकण्याची अगदी तन्मय होत असत. त्यांना सर्व प्रकारचं शिक्षण मिळालं होतं. तरी त्यांनी आपल्या वैराग्यव्रत सोडला नाही. त्यामुळे राजाला व प्रधानाला मोठी काळजी लागली होती. त्यांनी त्या दोघांना समजविण्याचा खूप प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. त्या दोघांना शिक्षा केली, पण त्यांनी आपले शिवव्रत सोडले नाही. असे एके दिवशी पराशर ऋषी काश्मीरला आले. हे पराशर देव व्यासांचे वडील, वशिष्ठांचे नातू. ते त्रिकालज्ञानी होते. एकदा त्यांनी राक्षसयज्ञ करून ऋषीमुनींना पीडा देणाऱ्या राक्षसांना जाळून टाकले होते. शेवटी पुलस्त्य मुनींनी तो यज्ञ थांबविला, म्हणून तर रावणादी राक्षस वाचले. असे हे महापराक्रमी महाज्ञानी ऋषी आपल्या राज्यात आल्याचे समजताच आल्याचे समजताच राजा भद्रसेन प्रधानासह त्यांना भेटावयास गेले. पराशरांना त्यांनी मोठ्या सन्मानाने आपल्या राजवाड्यात आणले. त्यांनी यथासांग पूजा केली. त्यांनी त्यांना दिव्य अलंकार, वस्त्रालंकार अर्पण केले. मग राजा हात जोडून म्हणाला, मुनिवर्य, आमच्या या दोन मुलांना राजविलास मुळीच आवडत नाही. हे अगदी विरक्त झाले आहेत. रुद्राक्षावर व भस्मावर यांची फार प्रीती आहे. यांना दिव्य वस्त्रालंकार आवडत नाहीत. हत्ती घोड्यावर बसावयास आवडत नाही. हे दोघे रात्रंदिन शिवध्यानातच रंगलेले असतात. परिस्थिती हे पुढे राज्यकारभार कसा करतील याची आम्हाला मोठी काळजी वाटते. पराशरांनी त्या दोन मुलांकडे निरखून पाहिले. सूर्यचंद्रासारखे अत्यंत तेजस्वी होते. पराशरांनी क्षणभर विचार केला व राजाला म्हणाले, हे दोन्ही असे विरक्त का झाले? हे दोघे शिवभक्त का झाले व त्यांना रुद्राक्ष व भस्म का आवडते ते मी तुम्हाला सांगतो, लक्षपूर्वक ऐका. खूप दिवसांनी काश्मीर देशातील महापट्टण नंदीग्रामात महानंदा नावाची एक गणिका राहत होती. अप्सरांनीसुद्धा हेवा करावा असे तिचे रूपलावण्य होते. तिचे वैभव एखाद्या राजमहालाला लाजवेल असे होते. तिच्याजवळ असंख्य हत्ती घोडे होते. रत्न सुवर्णादींनी तिची भांडारे भरलेली होती. असंख्य असे दासदासी तिची तत्पर मनोभावे सेवा करत असत. तिचे नृत्यकौशल्य पाहून राजे लोक माना डौलवत. तिच्या गीतगायनाचे सूर ऐकताच यक्ष, गंधर्व, किन्नर तटस्थ होत. तिच्या भोगसुखाची इच्छा धरून देशोदेशी थोर राजे तिच्याकडे येत असत. महानंदा वेश्या असली तरी ती थोर पतिव्रता होती. तिच्याकडे येणारा पुरुष दिवस पूर्ण झाल्याशिवाय ती साक्षात इंद्रालाही वश होत नसे. ती मोठी दानशूर, दयाळू, उदार होती. सोमवती, शिवरात्री, प्रदोष व्रत ती अगदी नियमानं निष्ठेनं करत असत. ती अन्नछत्र चालवीत असे. ती थोर शिवभक्त होती. ती नित्य 1 लक्ष बिल्वदलांनी शिवपूजन करत असे. ब्राह्मणांकरवी शंकराला अभिषेक करत असे. श्रावणात ती कोटी शिवलिंगाची पूजा करत असे. तिच्याकडे येणारा एकही याचक रिकाम्या हाती परत जात नसे. त्या महानंदेने आपल्या घरी कुक्कुट, मर्कंड, कोंबडा व माकड पाळलेले होते. तिने त्याच्या गळ्यात रुद्राक्ष बांधले होते. त्यांना आपल्या नृत्यशाळेत नृत्य शिकवत असत. त्या नृत्यशाळेत तिने शिवलिंगाची स्थापना केली होती. त्या शिवलिंगासमोर तिने कुक्कुट मर्कंडाचे बांधले होते. त्या शिवलिंगाला पुराणात श्रवण करू लागली. ती दोघे ऐकत असत. महानंदा आपल्या हातातील त्यांना विभूती भस्म लावत असे. अशा प्रकारे महानंदेच्या सहवासात त्या कुक्कुट मर्कंडांनी शिवभजन घडत असे. एके दिवशी महानंदेची सत्वपरीक्षा पाहण्यासाठी भगवान शंकर सौदागराचे रूप धारण करून महानंदेच्या घरी आले. त्या सौदागराचे रूप पाहून महानंदा आश्चर्यचकित झाली. मदनासारखा असा सुंदर पुरुष आजपर्यंत तिच्याकडे आलेला नव्हता. तिने त्या सौदागराला रत्नमंचकावर बसविले. मोठ्या प्रेमाने तिने त्याची पूजा केली. त्या सौदागराच्या हातात पृथ्वीमोलाचे एक दिव्य कंकण होते. महानंदा त्या कंकणाकडे नुसती पाहतच राहिली. अशी स्वर्गीय वस्तू तिने आजपर्यंत कधीच पाहिली नव्हती. तिच्या मनातील ही भावना पाहून सौदागराने ते कंकण काढून महानंदेच्या हातात घातले. महानंदेला अतिशय आनंद झाला. ती सौदागराला म्हणाली, पृथ्वीमोलाचे हे कंकण आपण मला का दिलेत? मीही 32 लक्षणी पद्मिनी आहे. तेव्हा आजपासून 3 दिवस मी तुमची दासी झाले आहे. तुम्ही माझा स्वीकार करा. आता 3 दिवस फक्त तुमचीच आहे. हे 3 दिवस मला पतिव्रता सांभाळील. मग सौदागराने एक दिव्य शिवलिंग काढले. त्याचे तेज सूर्यतेजाहून अधिक होते. ते शिवलिंग पाहताच महानंदा शिवभजन करू लागली. तिने त्या शिवलिंगात भक्तिभावाने वंदन केले. त्यावेळी सौदागर महानंदेला म्हणाला, हे लिंग जपून ठेव. हे लिंग म्हणजे माझे प्रत्यक्ष प्राण आहे. हे लिंग भंग पावले किंवा जळाले तर मी अग्नीत प्रवेश करील. माझे हे अत्यंत कठोर व्रत आहे. महानंदेने तिला ते लिंग नृत्यशाळेत नेऊन ठेवले. मग सौदागर व महानंदा रत्नखचित मंचकावर झोपले. महानंदा सत्वपरीक्षा पाहण्यासाठी शंकराने ठरवले. त्याच्याच अग्नीत नृत्यशाळेला एकाएकी आग लागली. वारा वाहू लागला आणि बघता बघता आग सर्वत्र पसरली. उठ उठ लवकर, नृत्यशाळेत आग लागली आहे, असे म्हणून शंकराने महानंदेला जागे केले. महानंदा घाबरून उठली. अग्नीच्या ज्वाला सगळीकडे पसरत होत्या. तशाही परिस्थितीत महानंदेने धावत जाऊन कुक्कुट मार्कंडांना सोडवलं. ते दोघे वनात पळून गेले. सगळी नृत्यशाळा जळून भस्म झाली. अग्नी शांत झाला तेव्हा सौदागर महानंदेला म्हणाला, माझे दिव्यलिंग कुठं आहे? सौदागर असे विचारताच महानंदा भयंकर घाबरली. ती छाती भिडून रडू लागली. ते नृत्यशाळेत ठेवलेले दिव्यलिंग जळून गेले होते. तेव्हा सौदागर म्हणाला, नेमाचा आजचा दुसरा दिवस आहे. माझे लिंग जळून भस्म झाले आहे. आता लिंगासाठी मी माझे प्राण देतो, असे म्हणून त्याने अग्नी पेटवला आणि ओम नमः शिवाय असे म्हणून त्या अग्नीत त्याने उडी घेतली. सौदागराने अग्नीत प्रवेश करताच दुःखी झालेल्या महानंदेने सती जाण्याचा निश्चय केला. तिने आपली सगळी संपत्ती ब्राह्मणांना दान केली. आपली अश्वशाळा, गजशाळा, घर या सर्वांचं दान केले. तिने स्नान करून भस्म लावले. शरीरावर रुद्राक्ष धारण केले. अंतःकरणातून भगवान सदाशिवाचे ध्यान केले व इतर हर हर महादेव, ओम नमः शिवाय असे म्हणून त्याच अग्नीत उडी टाकली. त्याच क्षणी त्या अग्नीतून भगवान शंकर प्रकट झाले. कर्पूरगौरा, गंगाधर, त्रिशूळधारी, निळकंठ, गजचर्मधारी, शशिशेखर, पंचमुखी असे भगवान शंकर त्या अग्नीतून प्रकट झाले. त्यांनी आपल्या 10 हातांनी महानंदेला त्या अग्नीत वरचेवरच झेलले होते. ते स्मित हास्य करत महानंदेला म्हणाले, महानंदे, मीच सौदागर रूप धारण करून तुझी परीक्षा पाहिली होती. तुझे पातिव्रत्य आणि माझ्यावरती निश्चल भक्ती पाहून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला हवा असेल तो वर माग. शंकरांनी असे आश्वासन दिले असता महानंदा म्हणाली, प्रभो, माझ्यावर या संपूर्ण नगराचा आपण उद्धार करावा. या सर्वांना कैलासपद प्राप्त व्हावे. मला आपल्या शरणाशी कायमचे स्थान मिळावे. भगवान शंकरांनी तथास्तु असे म्हणताच महानंदेसह सर्वांनाच दिव्यदेह प्राप्त झाला. कैलासाहून शिवगण दिव्य विमाने घेऊन आले. मग त्या नंदीग्रामातील सर्व प्राणीमात्र आपली आई, भाऊ, आप्त, स्वकीय या सर्वांसह महानंदा दिव्य विमानात बसली. ते सगळे शिवपदाला गेले. जेथे आधिव्याधी क्षुधातृष्णा नाही, जेथे काम, क्रोध इत्यादींचा त्रास नाही, जेथे कल्पवृक्षांची वनराई आहे, जेथे कामधेनूंची खिल्लारे आहेत, जेथे अमृतांचे सरोवर आहेत व जेथे चिंतामणींची घरे आहेत, अशा अविनाशी शिवपदाला महानंदा गेली. रुद्रानुष्ठानाचे गंडांतर केले. महानंदेची कथा ऐकून भद्रसेन राजाला अतिशय आनंद झाला. मग हात जोडून तो पराशरांना म्हणाला, मुनिवर्य, आता आमचा या दोन मुलांविषयी सांगा. हे असे विरक्त कशामुळे झाले आहेत? हे सतत शिवभजनात दंग असतात, अंगाला भस्म लावतात, रुद्राक्ष धारण करतात, हे कशामुळे? यांचे भवितव्य काय? भद्रसेनाने असे विचारले असता पराशर म्हणाले, हे भद्रसेन, हे दोन्ही कुमार पूर्वजन्मीतील महानंदेचे कुक्कुट मर्कंड म्हणजेच कोंबडा व माकड होते. त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष बांधलेले असतात, शरीरावर भस्म लावले जात असे व त्या दोघांना नित्य शिवलीला ऐकावयास मिळत असे. त्या पुण्याईमुळे ते कुक्कुट मर्कंड आता सुधर्म व तारक म्हणून जन्मास आले आहेत. हे पुढे उत्तम प्रकारचे राज्य करतील. शिवभक्तीमुळे तुमचा उद्धार करतील. सगळ्या प्रजेला शिवभजनाला लावतील. पराशरांच्या या उत्तराने राजा भद्रसेनाला व प्रधानाला अतिशय आनंद झाला. त्यांनी पराशरांच्या पायावरती लोटांगण घातले. मग राजाने पराशराला विचारले की मला हा एकुलता एक मुलगा आहे, शिवकृपेने झालेला आहे. तेव्हा या मुलाला आयुष्य किती आहे ते कृपा करून सांगा. राजाने असे विचारले असता पराशरांनी क्षणभर मौन धारण केले. थोडा विचार केला. मग ते राजाला म्हणाले, राजा, मी आता सांगतो ते अत्यंत कटू असले तरी सत्य आहे आणि ते ऐकून तुम्ही सर्व दुःखसागरात बुडून जाल याची मला कल्पना आहे. परंतु सत्य आहे काय हे सांगितलेच पाहिजे. नाही तर माझ्या ज्ञानाला कमीपणा येईल, माझ्या साधनेला दोष लागेल. तुझा हा मुलगा अल्पायुषी आहे. तुझ्या या पुत्राला 12 वर्ष झाली आहेत. आजपासून सातव्या दिवशी तुझ्या पुत्राला मृत्यू येईल. पराशराचे हे शब्द भद्रसेनाला वज्राघातासारखे वाटले. ते शब्द ऐकताच तो बेशुद्ध पडला. थोड्या वेळाने शुद्धीवर आल्यावर तो गडबडा लोळत शोक करू लागला. पराशरांची ती भविष्यवाणी ऐकून राजा राजघराण्यातील सगळे लोक शोकसागरात बुडून गेले. त्यांचा तो शोक पाहून पराशरांना दया आली. ते भद्रसेनाला समजावत म्हणाले, राजा, असा धीर सोडू नकोस. तूच धीर सोडलास तर प्रजा काय करेल? असे जेव्हा काहीच नव्हते तेव्हा सगळे ब्रह्मांड शिवाने व्यापले होते. मग त्या शिवाच्याच इच्छेने ही सृष्टी निर्माण झाली. ब्रह्मदेवाने विश्व निर्माण केले. यासाठीच स्वतः शंकरांनीच ब्रह्मदेवाला चारही वेदांचा उपदेश केला. या चारही वेदांचा सार म्हणजेच रुद्राक्ष ध्यान, रुद्रध्यान. हा रुद्रध्यान म्हणजेच प्रत्यक्ष मीच आहे असे स्वतः शंकरांनीच सांगितले आहे. या रुद्रध्यानाचे जे कोणी भक्तिभावाने व परश्रमश्रद्धेने पठण श्रवण करतील याच्या दर्शनाने इतर लोक उद्धरून जातील. हा रुद्राध्याय शंकराच्या ब्रह्मदेवाने सांगितला. ब्रह्मदेवाने इतर ऋषींच्या मुखाने पृथ्वीवर आणला. या रुद्राध्यायाचे जो मनपूर्वक पठण करतो त्याच्या दर्शनाने तीर्थक्षेत्र अधिपवित्र होतात. स्वर्गातील देवसुद्धा अशा व्यक्तींचे दर्शन घेण्यास येतात. रुद्राचे महात्म्य फार मोठे आहे. हा रुद्राध्याय पृथ्वीवर आला असता यमदूतांना इथे काही कामच उरले नाही. आता यमपुरी ओस पडेल या भीतीने यमाने पृथ्वीवर नास्तिक, अंधश्रद्धा, अभक्ती यांना पृथ्वीवर पाठवले. त्यामुळे लोक शिवाचा द्वेष करू लागले व मृत्यूनंतर नरकात पडू लागले. यमाने आपल्या सेवकांना आज्ञा केली, पृथ्वीवर जे शंकराचा द्वेष करतील त्यांना अल्पायुष्य करा व नरकात टाका. जे शिव विष्णू यांत भेद करतील त्यांनाही नरकात टाका. ज्यांना रुद्राध्याय आवडत नाही त्यांनाही कुंभपाकात फेका. परंतु जे रुद्राध्यायाचे ध्यान भक्तिभावाने परमश्रद्धेने पारायण करतील त्यांना दीर्घायुष्य करा. म्हणून हे राजा, तू धीर सोडू नकोस. मी तुला एक उपाय सांगतो. तो केलास तुझ्या पुत्राचे आयुष्य वाढेल, गंडांतर टळेल. यासाठी भगवान शंकरावर 10,000 रुद्रावर्तनांनी अभिषेक कर. 100 घटांची स्थापना कर. त्यात दिव्य वृक्षांची पाने ठेव. ते जल अभिमंत्रित करून त्याने मुलावर सिंचन कर. नित्य 10,000 रुद्रावर्तन कर. पराशरांनी असे सांगितले असता भद्रसेन राजाने विद्वान ब्राह्मणांना बोलावून रुद्रानुष्ठान सुरू केले असता असे होता होता सातवा दिवस उजाडला. विद्वानांच्या पवित्र ब्राह्मणाकरवी अनुष्ठान चालूच होते. सातवा दिवस सूर्य मध्यावर आला असता राजपुत्र सुधर्मा एकाएकी जमिनीवर कोसळला. त्याची शुद्ध गेली होती. राजा घाबरला. तेव्हा पराशरांनी राजपुत्रावर रुद्रोदंश शिंपडले. थोड्या वेळाने राजपुत्र शुद्धीवर आला. तो उठून बसला. ते पाहून भद्रसेनाच्या डोळ्यात आनंदाश्रू वाहू लागले. पराशरांनी म्हणाले, राजा, आपण जिंकलो. तुझ्या मुलावर मृत्यूलोक टळला, गंडांतर गेले. मग त्याने सुधर्माला विचारले, बाळा, काय झाले होते? तुला काहीच आठवते का?
तेव्हा सुधर्मा सांगू लागला, एक महाभयंकर काळपुरुष मला घेऊन जात असता चार दिव्यपुरुष धावत आले. ते चौघेही भगवान शंकरासारखेच दिसत होते. त्यांनी त्या काळपुरुषाला पकडून मारावयास सुरुवात केली. त्या दिव्यपुरुषांनीच माझी सुटका केली. हे ऐकताच राजा भद्रसेन भगवान शंकराचा जयजयकार करू लागला. नरकात सगळीकडेच आनंद उत्सव सुरू झाला. राजाने अमाप दानधर्म केले. ब्राह्मणांना उत्तम भोजन दिले. त्यांना विपुल दक्षिणा दिल्या. सर्व ब्राह्मणांनी आशीर्वाद दिले. त्यावेळी एक अद्भुत घटना घडली. एकाकी नारदमुनी तेथे आले. नारदांना पाहताच भद्रसेन आपल्या अमात्यासह व सर्व ब्राह्मणांसह नारदमुनींना समोर गेला. यज्ञकुंडातील तिन्ही अग्नी उठून उभे राहिले. राजाने नारदांची यथाविधी पूजा केली. मग राजाने विचारले, देवर्षी, आपण अवघ्या त्रैलोक्यात संचार करतात तेव्हा आपणास काही अपूर्व असे आढळले का? नारदमुनी म्हणाले, मी येत असताना वाटेत चार शिवदूत मला दिसले. तुझ्या पुत्राच्या रक्षणासाठी भगवान शंकरांनी वीरभद्राला पाठविले. वीरभद्राने यमाला विचारले, तू भद्रसेनाच्या पुत्राला कोणाच्या आज्ञेने नेत होतास? त्याला तर 10,000 वर्षे आयुष्य आहे. तो सार्वभौम राजा होणार आहे. असे असताना तू त्याला कसे आणलेस? तुला समजत नाही का? तू आपल्या मर्यादा का सोडल्यास? मग यमाने चित्रगुप्ताला खुलासा विचारला. तेव्हा चित्रगुप्ताने राजपुत्राची पत्रिका काढून पाहिली. त्यात 12 वर्षे आयुष्य लिहिले होते. मोठे गंडांतर होते. परंतु मोठ्या पुण्याईने व रुद्रानुष्ठानाने ते गंडांतर चुकवून हा 10,000 वर्ष राज्य करील असे लिहिले गेले. मग यमाने भगवान शंकराची क्षमा मागितली. नारदांनी असे सांगितले असता राजाने त्याच्या पायावर लोळण घेतली. मग आणखी 10,000 वर्ष रुद्रानुष्ठान केले. नारदमुनी निघून गेले. राजाने पराशरादींना विपुल सुवर्ण धन देऊन त्यांची पाठवणी केली. काही दिवसांनी भद्रसेनाने आपल्या सुधर्म व राजपुत्राला राजावर बसविले. प्रधानाच्या पुत्राला तारकाला युवराजपद दिले. मग राजा भद्रसेन आपल्या प्रधानासह तपोवनात निघून गेला. तेथे शिवानुष्ठान केल्याचे भगवान शंकर प्रसन्न झाले. शेवटी राजा व प्रधान कैलासाहून आलेल्या दिव्य विमानात बसून शिवपदाला गेले. या आख्यानाचे जे नित्य पठण श्रवण करतील त्यांना दीर्घायुष्य व उत्तम सद्गुणी संतती प्राप्त होईल. या आख्यानाचे श्रवणाने 1000 गोदानाचे पुण्य मिळतं. सर्व पातके जळून भस्म होतील. या 11व्या अध्यायाचे त्रिकाल पठण श्रवण केले असता महागंडांतराचे दूर होतील. या 11व्या अध्यायाच्या श्रवणाने 1 लक्ष रुद्र प्रसन्न होतात. हा 11वा अध्याय म्हणजे सर्व इच्छा पूर्ण करणारा कल्पवृक्षच आहे. मृत्युंजय मंत्राचा जप रुद्रानुष्ठान केल्याने ग्रहपीडा नाहीशी होते, पिशाचबाधा रोगबाधा नाहीशी होते. याविषयी जो अविश्वास दाखवील तो अल्पायुषी तामसी होईल. या अध्यायाची जो निंदा करील त्याला जन्म देणारी माता वांझोटी झाली असे समजावे. अशा माणसाला स्पर्शसुद्धा करू नये. अशा माणसाच्या घरी जाऊ नये, त्याला आपल्या घरी आणू नये. अशा माणसाच्या पंक्तीला जो बसतो तो अन्न खात नाही तर विष खातो. हे शिवलीला अमृताचा नित्यनेमाने पठण श्रवण करावे. संपूर्ण ग्रंथ वाचणे शक्य नाही झाला तरी 11वा अध्याय जरूर वाचावा. या 11व्या अध्यायाचे अनुष्ठान केले असता नित्य रुद्रानुष्ठान केल्यासारखे पुण्य मिळते. त्याच घरी नित्य ब्रह्मानंद प्रकट होतो. स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडातील शिवलीला अमृताचा ग्रंथाचा 11वा अध्याय समाप्त. श्री शिवसांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु. ओम नमः शिवाय.